श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. ही एकादशी खूप मोठी एकादशी मानली जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. एक शुक्ल पक्षात येते तर दुसरी कृष्ण पक्षात येते. त्यानुसार वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात. मान्यतेनुसार एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या प्रत्येक एकादशीचं आपलं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे चार महिने क्षीरसागरात विसावतात. या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. त्यानंतर चार महिन्यांनी देवउठणी एकादशी येते. या एकादशीला श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होतात आणि देवउठणी एकादशीपासून हिंदू धर्मातील सर्व शुभ कार्य आणि मंगल कार्याला सुरुवात होते अशी मान्यता आहे. या एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रभरातून जे काही भावी भक्त आहेत, वारकरी संप्रदाय आहे, ते सर्व जे आहेत तर ते आपल्या पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठी यात्रा भरते. या यात्रेला पंढरपूरची वारी असंही म्हणतात. वारकरी संप्रदायात या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी उपवास, भजन, कीर्तन आणि हरिपाठाचे आयोजन केले जाते. तर पहा, या आषाढी एकादशीला व्रत तर आपल्याला करायचंच आहे, त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तर तुमच्या घरातील जे काही दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते तर दूर होतीलच, त्याचबरोबर नकारात्मकता, शत्रुपीडा यासारख्या गोष्टी देखील दूर होतील आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल, मुलांच्या अडीअडचणी संपतील, सोन्याचे दिवस येऊ लागतील. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, म्हणजेच कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेमध्ये घालायची आहे, कशा पद्धतीने घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका.
व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत म्हणजेच देवशयनी एकादशीपासून देव उठणी एकादशीपर्यंत जो चार महिन्याचा काळ आहे याला चातुर्मास म्हटलं जातं. आणि या काळामध्ये आपले भगवान श्रीहरी विष्णू जे आहेत तर तो सृष्टीचा कारभार हे शंकर भगवान यांच्याकडे सोपवला जातो आणि चार महिन्यासाठी भगवान श्री हरी विष्णू योग निद्रेमध्ये क्षीरसागरामध्ये निघून जातात. आणि हा जो चार महिन्याचा काळ आहे या चार महिन्याच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची शुभ कार्य किंवा मंगल कार्य ही होत नाही. तर पहा, गाई ही किती पवित्र आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. गाईला किती महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मात गाई ही पूजनीय मानली जाते. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. त्यामुळे आपल्याला या तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही हा जो काही उपाय आहे म्हणजे गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर गाईला जर आपण काही वस्तू खाऊ घातल्या तर आपल्या जीवनामध्ये काही ग्रह असतात तर ते कमकुवत झालेले असतात, तर ते कमकुवत ग्रह हे मजबूत होण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यामुळेच आपल्याला गाईला काही वस्तू ह्या खाऊ घालायच्या आहेत. तर जर आपण गाईला हिरवा चारा खाऊ घातला तर आपल्या कुंडलीतला जो बुधग्रह आहे तर तो मजबूत होण्यास मदत होते. त्याचबरोबर हरभरा आणि गूळ म्हणजे चणा आणि गूळ हे जर आपण गाईला खाऊ घातलं तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. गाईची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. ज्यावेळेस तिची उत्पत्ती झाली तर ती ब्राह्मणांकडे गेली होती. तर तुम्हाला गाईला ह्या वस्तू का खाऊ घालायच्या आहेत? तर पहा, जेव्हा तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, परंतु तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही, तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, त्याचबरोबर कोणतंही महत्त्वाचं काम करायला गेल्या की त्यामध्ये नेहमी तुम्हाला अडीअडचणी येतात, अडथळे निर्माण होतात, मुलांची प्रगती होत नाही, तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आर्थिक समस्या जाणवत असतील, त्याचबरोबर घरामध्ये एकमेकांशी मतभेद असेल, तुमच्या मागं काहीतरी नकारात्मकता किंवा नजरबाधा झालेली आहे, यासारखे बरेचसे जे दोष आहेत किंवा अडीअडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे ना तो हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला ही एक वस्तू गावला गाईला खाऊ घालायची आहे. तर पहा, ती वस्तू कोणती आहे. आषाढी एकादशीला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच तुम्ही सकाळपासून ते रात्रीपर्यंत केव्हाही ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक विड्याचं पान असतं पहा, त्याला नागिनीचं पान म्हटलं जातं, विड्याचं खाऊचं पान देखील म्हटलं जातं. ते पान तुम्हाला एक ठेवायचं आहे, जोडपान ठेवायचं आहे आणि नंतर त्यावरती तुम्हाला त्याचबरोबर त्यावरती तुम्हाला थोडीशी हरभऱ्याची डाळ जी आहे, चण्याची डाळ, ती ठेवायची आहे. एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. त्यानंतर देवघरासमोर येऊन बसायचं आहे. देवघरात गाई वासराची मूर्ती असेल तर तिची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. जर तुमच्या आसपास कुठे गाई नसेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये गाईच्या मूर्तीसमोर सुद्धा करू शकता. देवघरासमोर बसायचं आहे, ती प्लेट हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल, ज्या अडीअडचणी असेल त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. यानंतर ती प्लेट घ्यायची आहे आणि त्याचबरोबर एक तांब्या तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये सर्व घेऊन तुम्हाला जायचं आहे. तुमच्याजवळ असणाऱ्या घराजवळ असेल तिथे गाईला हा घास तुम्हाला गाय द्यायला जायचा आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर पाणी घ्यायचं आहे. पाणी गाईच्या चारही पाण्या पायांवरती तुम्हाला टाकायचं आहे. गाईला हळद कुंकू लावायचं आहे आणि ही जे प्लेटमध्ये आपण नागिनीचे पानावरती चण्याची डाळ आणि गूळ घेऊन गेलेलो आहोत तर ते पानासोबतच तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे. तर पहा, हा हा जो नैवेद्य आहे विड्याचं पान, तर हे माता लक्ष्मी त्यामध्ये वास करत असते विड्याच्या पानामध्ये. आणि डाळ आणि गूळ हा जर आपण खाऊ गाईला खाऊ घातला तर आपले जे काही ग्रह आहेत तर ते ग्रहामध्ये जे काही दोष असतील तर ते दूर होऊन जातात. आपल्या घरामध्ये मुलांमध्ये खूप सारी प्रगती होते. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पहा, गाईला बरेच जण असंही म्हणतील की गाईला पण या दिवशी उपवास असतो, पण गाईचं अन्नच ते आहे, त्यामुळे गाईला उपवासाच्या दिवशी हाच पदार्थ खाऊ घातला जातो. तर पहा, हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.